मैं रक्षा निखिल खडसे ईश्वर की शपथ लेती हूँ कि मैं विधि द्वारा स्थापित भारत के संविधान के प्रति सच्ची श्रद्धा और निष्ठा रखूंगी।
तिघांचं सरकार येत असताना केलेलं फोडाफोडीचं राजकारण, हा पक्ष फोडणं, तो पक्ष जोडणं आणि जे मूळ पक्ष आहे ते आपल्याकडे घेणं, ही भूमिका इथल्या मतदारांनी नाकारलेली दिसते.
आपली भूमिका काहीतरी मला वाटतं एकच पाहिजे कुठेतरी, अशी दुटप्पी भूमिका घेऊन चालणार नाही.
की खडसे साहेबांनी मध्यंतरी, आता ते कुठल्या पक्षात आहेत मला असं कळलं की ते दिल्लीला सुद्धा गेले.
विधान परिषदेचे आमदार eknath khadse भाजपमध्ये जातील अशी चर्चा गेल्या अनेक महिन्यांपासून सुरू आहे. लोकसभा निवडणूक झाली, त्यांच्या सुनबाई केंद्रात मंत्रीही झाल्या, पण त्यांच्या भाजप प्रवेशाला मुहूर्त मिळत नाहीये. खडसेंचा भाजप प्रवेश का रखडलाय, पाहुयात लोकमतचा हा स्पेशल रिपोर्ट. लोकसभा निवडणुकीची धामधूम सुरू झाली तेव्हाच खडसेंनी आपण भाजपमध्ये जाणार असल्याचं सांगत खळबळ उडवून दिली होती. नंतर काही दिवस खडसेंनी हीच भूमिका कायम ठेवली, पण जसा लोकसभेचा निकाल लागला तेव्हा त्यांनी लगेचच युटर्न घेत मला भाजप प्रवेशाची घाई नसल्याचं सांगितलं. त्यामुळे सर्वांच्याच भुवया उंचावल्या.
आतापर्यंत यश येत गेलं हे 25-30 वर्षापासून येत गेलेलं यश आहे. ते 30 वर्षापासून गेलेल्या यशाला आता तडा का गेला? पूर्वीची संघटनात्मक स्थिती काय होती, आताची संघटनात्मक स्थिती काय झाली, असे अनेक विषय आहे. पक्षाचा तो अंतर्गत विषय आहे, त्यावर मी अधिक भाष्य करू इच्छित नाही. पक्षप्रवेशाची आता काही मला घाई नाही आहे.
रक्षा खडसेंना भाजपचं तिकीट सहज मिळेल अशी परिस्थिती नव्हती, त्यांचा पत्ता कट होईल असं नरेटिव्ह सेट केलं गेलं. पण नंतर रक्षा खडसेंना तिसऱ्यांदा दिल्लीचं तिकीट मिळालं आणि लगेचच खडसेंनी भाजप प्रवेशाची गुगली टाकली. सुनेला कोणताही धोका नको म्हणून त्यांनी ही खेळी केल्याची चर्चा आहे. पुढे जाऊन रक्षा निवडून आल्या, मंत्रीही झाल्या, पण तरीही खडसेंचा भाजप प्रवेश झालेला नाही. आता तर त्यांनी आपला स्टँडच बदललाय, ते भाजपवर टीका करतायत. त्यामुळे त्यांचे कट्टर विरोधक गिरीश महाजन पण त्यांना प्रत्युत्तर द्यायला कमी करत नाहीयेत.
तिघांचं सरकार येत असताना केलेलं फोडाफोडीचं राजकारण, हा पक्ष फोडणं, तो पक्ष जोडणं आणि जे मूळ पक्ष आहे ते आपल्याकडे घेणं, ही भूमिका इथल्या मतदारांनी नाकारलेली दिसते. लोकांनाही फोडाफोडीचं राजकारण मान्य नाही. यामध्ये एकंदरीत पाहिलं तर माननीय शरद पवार साहेबांचा जो पक्ष आहे राष्ट्रवादी काँग्रेस NCP Sharad Pawar, तर याला 10पैकी 8 जागा 6 जागा येताना दिसत आहे. याचा अर्थ आहे की माननीय शरद पवार साहेबांना चांगला प्रतिसाद दिसतो आहे. उद्धवजी दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष म्हणून या ठिकाणी उभरताना दिसतो आहे. याचा अर्थ आहे की उद्धवजींना अधिक सहानुभूती आहे.
आपली भूमिका काहीतरी मला वाटतं एकच पाहिजे कुठेतरी, अशी दुटप्पी भूमिका घेऊन चालणार नाही.
खडसेंना दिल्लीकडून पक्षप्रवेशाचा हिरवा कंदील दिसत असला तरी गल्लीतले महायुतीचे नेते मात्र त्यांना ऍडजस्ट करून घ्यायला तयार नाहीयेत. ते खडसेंना या ना त्या प्रकारे लक्ष्य करतायत.
आम्हाला सगळ्यात मोठी अडचण तीच होती की खडसे साहेबांनी मध्यंतरी, आता ते कुठल्या पक्षात आहेत मला असं कळलं की ते दिल्लीला सुद्धा गेले.
बेगाने के शादी में अब्दुल्ला दिवाना असा प्रकार तो दिसतोय. त्यांना कोणी बोलवलं, सासरा म्हणून कदाचित बोलवलं असेल तर नक्की त्यांचा जायचा अधिकार, परंतु त्यांना कुठल्या पक्षाने बोलवलंय असं काही मला वाटत नाही. आणि मध्येच त्यांनी लोकसभेच्या निवडणुकीला असं सांगितलं की मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करणार आहे आणि माझं बोलणं झालेलं आहे, प्रवेश काही झालेला नाही अजून. ते कदाचित तसं बोलले नसते तर रक्षाताईंचा लाख मतांनी त्या ठिकाणी अजून लीड वाढला असता, आमच्या स्मिता वाघांचा 1 लाख मतांनी त्या ठिकाणी लीड वाढला असता. आमची हात जोडून विनंती त्यांना असणार आहे की विधानसभेच्या वेळी असं काही बोलू नका.
त्यांच्या मनामध्ये अजून संशय आहे. त्यांच्या मनामध्ये काय ते काय चाललंय हे काय आज त्याच्यावर अंदाज लावणं कठीण आहे. पण कधी सांगता की मला तुर्तास आता काही घाई नाही आहे, कधी सांगता मी भाजपमध्ये प्रवेश करून घेतलेला आहे, कधी काय कधी काय अशी भूमिका चालू असल्यामुळे त्यांच्या संदर्भात अंदाज तुम्हाला किंवा मला लावणं कठीण आहे. त्याच्यामुळे आज प्रवेश होईल का किंवा नाही होणार हा मला माहीत महत्त्वाचा मुद्दा नाही आहे. का खडसे साहेब हा विषय आता महत्त्वाचा नाही आहे. रक्षाताईंना तुम्ही केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये संधी मिळाली, त्याच्यामुळे रक्षाताईंचं नेतृत्व पुढे बहरेल आणि रक्षाताईंच्या माध्यमातून मला असं वाटतं रावेर लोकसभा मतदारसंघात, राज्यात, देशात चांगलं काम होईल अशी अपेक्षा मला आहे. खडसे संदर्भात तर मला ते काही अपेक्षा नाही आहे, काही अपेक्षा करू पण शकत नाही, काही अपेक्षा करण्यात काही अर्थही नाही.
खडसेंना भाजपमध्ये जायचंच होतं तर ते एवढा वेळ का थांबले असाही प्रश्न आहे. लोकसभा निवडणूक झाल्यानंतर त्यांनी लगेचच आपली भूमिका बदलणं म्हणजे ते भाजपमध्ये जाणारच नाहीत असंही राजकीय जाणकारांना वाटतं. तुम्हाला त्यांच्या भूमिकेबद्दल काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Prashant Bhadane, Lokmat.com, Jalgaon.